Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कारण कसं आहे की वकील म्हटलं की वकिलाचा संबंध जो येतो हा समाजाशी येतो. या वकिली काम करताना या समाजाला मी जवळून बघितले. कोर्टाची पायरी चढू नये असं लोकांचं म्हणणं असतं, पण जेव्हा ती चढावी लागते तेव्हा ज्या माणसाला यातना होतात किंवा जो माणूस सफर होतो त्याला न्याय मिळवून देणं, त्याला मदत करणं हे काम मी माझी वकिली व्यवसाय करत असताना केलेलं आहे. आपण जे करतोय वकिली हा एक कोर्टातला भाग झाला, पण आपण काहीतरी समाजाला देणं लागतो आणि आपण बघतोय की काही बेसिक गरजा लोकांच्या त्या पण पूर्ण झालेल्या नाही नगरपालिकेकडनं. पहिलं माझं मत आहे की राजकारण हा व्यवसाय नसावा. आज आपण जे बघतो की बरेचसे राजकारणी हे व्यावसायिक आहेत, म्हणजे राजकारण त्यांचा व्यवसाय आहे, म्हणजे राजकारणावर त्यांचा व्यवसाय चालतो. त्यामुळे नगरसेवकांनी प्रथम नगरपालिकेकडे बघताना व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता सामाजिक दृष्टिकोन ठेवलं पाहिजे आणि सामाजिक दृष्टीने त्यांनी ते काम केलं पाहिजे, तोच चांगला नगरसेवक होऊ शकतो. म्हणजे alibag हे डासांचं शहर म्हणून ओळखलं जातं, गटारांची परिस्थिती वाईट आहे. तर
नमस्कार, Maharashtra Majha चोवीस तास घडामोडीमध्ये सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत आहे. आपल्यासोबत आज जोडलेले आहेत वकील अंकितजी बंगेरा साहेब आणि नुकताच alibag नगर परिषद मध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली असून प्रभाग क्रमांक सात मधून ते इच्छुक सुद्धा आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अंकित श्रीनिवास बंगेरा. मी alibag मध्ये वकिलीचा व्यवसाय करतो, alibag आणि पनवेलमध्ये. alibag मध्ये भारतीय जनता पार्टी alibag शहर याची जबाबदारी माझ्याकडे दोन हजार सोळा पासून आहे.
नमस्कार. पहिले सर्वप्रथम वैयक्तिक पार्श्वभूमीविषयी आपल्याकडनं जाणून घेऊया. आपण गेली वीस वर्ष झाले म्हणजे वकिली वकील म्हणून कार्यरत आहात. या काळात लोकांना लोकांच्या न्यायासाठी लढताना कोणते अनुभव विशेष लक्षात राहिलेत म्हणजे तुमच्या?
आता मी माझ्या पिढीतला पहिला वकील आहे, म्हणजे माझे आजोबा किंवा माझे वडील हे वकील नव्हते. तर या वकिली व्यवसायात पदार्पण करताना मी माझ्या पिढीतला पहिला वकील असल्यामुळे या वकिली काम करताना या समाजाला मी जवळून बघितले. कोर्टाची पायरी चढू नये असं लोकांचं म्हणणं असतं, पण जेव्हा ती चढावी लागते तेव्हा ज्या माणसाला यातना होतात किंवा जो माणूस सफर होतो त्याला न्याय मिळवून देणं, त्याला मदत करणं हे काम मी माझी वकिली व्यवसाय करत असताना केलेलं आहे.
वकील म्हणून यशस्वी करिअर असून देखील नगरसेवक निवडणुकीत उतरण्याचा निर्णय तुम्ही का घेतला? म्हणजे
हा प्रश्न थोडासा आहेच गमतीशीर, कारण कसं आहे की वकील म्हटलं की वकिलाचा संबंध जो येतो हा समाजाशी येतो. वकिलाचं काही कॉर्पोरेट ऑफिस नसतं, म्हणजे जो प्रॅक्टिस करणारा वकील आहे कोर्टामध्ये किंवा, तर त्याचं कसं आहे की समाजातील प्रत्येक माणसाशी, म्हणजे गोरगरीब असेल, श्रीमंत असेल, कोणी असेल, त्याच्याशी त्याचा एक संबंध येतो. या alibag मध्ये मी प्रॅक्टिस करत असताना दोन हजार सोळा मध्ये मागील निवडणूक झाल्या. दोन हजार सोळा नंतर आतापर्यंत निवडणूक काय लागल्या नाहीत. दोन हजार सोळा नंतर आज आपण आता दोन हजार पंचवीस मध्ये निवडणुकींना सामोरे जातोय. दोन हजार सोळा मध्ये मी अचानकपणे नगरसेवक म्हणून उभा राहिलो आणि त्या इलेक्शनमध्ये माझी तशी लोकांपर्यंत म्हणतो आपण की alibag च्या प्रत्येक घरात तेवढी जेवढी पाहिजे तेवढी ओळख नव्हती. असं असताना सुद्धा लोकांनी मला भरभरून मतं दिली, पण काही थोडक्या मतांसाठी अपयश आलं. आणि त्यानंतर जे मी त्या इलेक्शनच्या दरम्यान मी जेव्हा alibag मध्ये फिरत होतो प्रचारासाठी किंवा लोकांना संपर्क साधताना, तेव्हा मला दिसून आलं की आपण जे करतोय वकिली हा एक कोर्टातला भाग झाला, पण आपण काहीतरी समाजाला देणं लागतो आणि आपण बघतोय की काही बेसिक गरजा लोकांच्या त्या पण पूर्ण झालेल्या नाही नगरपालिकेकडनं. आणि समाजकारण करताना लोकांशी असलेलं नातं आणि वकिली करताना लोकांशी असलेलं नातं याची सांगड घालत मी निवडणूक प्रक्रियेमध्ये सामील झालो आणि राजकारणात सुरुवात केली.
बरं, आपल्यामध्ये चांगला नगर होण्यासाठी म्हणजे कोणत्या गुणांची आवश्यकता असते?
चांगला नगरसेवक, पहिलं माझं मत आहे की राजकारण हा व्यवसाय नसावा.
हम्म.
आज आपण जे बघतो की बरेचसे राजकारणी हे व्यावसायिक आहेत, म्हणजे राजकारण त्यांचा व्यवसाय आहे, म्हणजे राजकारणावर त्यांचा व्यवसाय चालतो.
बरोबर,
अशा प्रकारचं जर नगरसेवक असेल तर तुम्ही कधीही त्या नगरचा विकास करू शकणार नाही. कारण जो नगरसेवक निवडून येतो तो कॉन्ट्रॅक्ट मिळेल, मी कॉन्ट्रॅक्ट घेईन, मी हे काम करीन, मच्छी मार्केट बांधायचं कॉन्ट्रॅक्ट मला मिळेल, रस्ता बांधायचं कॉन्ट्रॅक्ट मला मिळेल, गटार बांधायचं कॉन्ट्रॅक्ट मला माझ्या नातेवाईकाला मिळेल. अशा प्रकारचे जर इच्छा आकांक्षा ठेवून एखादा माणूस नगरसेवक होत असेल तो तो त्या नगराचा विकास कधीही करू शकणार नाही. तो फक्त व्यावसायिक दृष्टीने त्या नगरपालिकेकडे किंवा नगर परिषदेकडे बघेल. त्यामुळे नगरसेवकांनी प्रथम नगरपालिकेकडे बघताना व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता सामाजिक दृष्टिकोन ठेवलं पाहिजे आणि सामाजिक दृष्टीने त्यांनी ते काम केलं पाहिजे, तोच चांगला नगरसेवक होऊ शकतो.
अगदी बरोबर. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. आता आपण आपण बोलूया राजकीय भूमिकेकडे आणि तुमची म्हणजे काय उद्दिष्ट आहे त्यातनं. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण alibag शहरात कोणते बदल घडवू इच्छिता?
alibag शहर हे आजही बघितलं आपण तर क वर्गातली नगर परिषद आहे. म्हणजे alibag शहर म्हणजे जिथे बॅरिस्टर अंतुलेंनी raigad नाव दिलं आणि नंतर हे alibag जे झालं, या alibag सिटीमध्ये आज देखील आपण बघितलं तर आज देखील या alibag नगरीतली माणसं हे बेसिक नीड्स, म्हणजे आज जरी बघितलं तर alibag मध्ये तुम्हाला दोन तासच पाणी येणार. आज डासांची संख्या alibag मध्ये तर अलोट आहे, म्हणजे alibag हे डासांचं शहर म्हणून ओळखलं जातं. गटारांची परिस्थिती वाईट आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे आठ आठ पैलू आहेत आपण म्हणू याच्यामध्ये. स्वच्छता आहे, स्वच्छता आहे, शिक्षण आहे, स्वच्छता, शिक्षण झालं, आरोग्य झालं, पार्किंग झालं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये बदल होणं गरजेचं आहे. म्हणजे आज आपण बघितलं की स्वच्छता ही पहिली पायरी आहे. म्हणजे मोदी साहेब जेव्हा पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा निवडून आले, त्यांनी पहिला जो काम हाती घेतलं असेल तर गांधीजींच्या विचारधारेवरती स्वच्छ भारत मोहीम हा त्यांनी विचार घेतला होता. तर स्वच्छता हीच आज परिस्थिती आपण बेसिक नीडकडे बघतोय, तर ह्या विकास होण्याकरिता स्वच्छता आणि हे सगळ्या उद्दिष्ट खूप गरजेचे आहे.
अगदी बरोबर. प्रभाग क्रमांक सात मध्ये सध्या कोणत्या प्रमुख समस्या आहेत ज्यावर आपण लक्ष केंद्रित करणार आहात?
आता माझं नाव जे आहे ते प्रभाग क्रमांक सात मध्ये, मतदार यादी म्हणतो आपण, त्या मतदार यादीत प्रभाग क्रमांक सात मध्ये. मागच्या इलेक्शनला हाच प्रभाग होता प्रभाग नंबर सहा. आता प्रभाग नंबर सहाचा प्रभाग नंबर सात झाला आणि या प्रभाग नंबर सात मध्ये माझं नाव असल्याने आणि मी या प्रभागातच राहत असल्यामुळे माझी या प्रभागातनं नगरसेवक होण्याची प्रबळ इच्छा आहे आणि या इच्छेच्या अनुसरून पक्ष मला संधी देईल अशी मला अपेक्षा आहे. आता प्रभाग क्रमांक सात जर बघितलं आपण, प्रभाग क्रमांक सात ची लोकसंख्या किंवा प्रभाग क्रमांक सात मध्ये जे असणारे गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणजे काही ठिकाणी आपण म्हणतोय काही बिल्डिंग झालेल्या आहेत, त्या बिल्डिंगचं नियोजन प्रॉपर नाही, तिकडचे सांडपाणी बाहेर जात नाही, सांडपाणी रस्त्यावर सोडलं जातं काही ठिकाणी, काही ठिकाणी डासांचा वावर जास्त आहे. स्वच्छतासाठी म्हणजे आजच मी परवाच आमच्या alibag चे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत जे समाजकारण करतात, म्हणजे निवडणूक असं नाही पण ते अमर वारडे जे माजी नगरसेवक होते, अमर वारडे सरांनी त्यांनी स्वच्छता alibag च्या मूलभूत म्हणजे स्वच्छतावरती त्यांनी कॉन्सन्ट्रेट करून स्वच्छता संदर्भात एक अर्ज दिला नगरपालिकेला. तर बेसिक पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छता जी आहे ही स्वच्छता वरती मी जास्त केंद्रबिंदू करणार आहे. रस्ते कॉन्क्रिटीकरण हा विषय आहेच, उद्यानं, बाकीचे पार्किंगची सोय, बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे बोलत बसलो तर आपला वेळ पण पुरणार नाही, पण अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत.
बरोबर, अगदी बरोबर आहेत alibag शहरामध्ये. नागरिकांना आपण कोणती पाच ठोस हमी देऊ शकता निवडून आल्यास?
alibag शहरातल्या ज्या एंट्री पॉइंट्स आहेत त्या खूप अरुंद आहेत. तसेच या सात नंबरमध्ये आता विकास करताना alibag आणि जेव्हा एखाद्या नगरपालिकेत आपण काम करतो तेव्हा पूर्ण alibag शहराच्या विकासावरती सुद्धा आमचा जोर असणारच आहे. एखादा प्रभाग आहेच, प्रभाग हा त्यातला भाग झाला, पण या alibag मध्ये जर आपण बघितलं तर इथे मी काम करत असताना alibag मधले जे काही रस्ते जे खराब आहेत किंवा ज्या रस्त्यांची अवस्था वाईट झालेली आहे किंवा अरुंद रस्ते आहेत त्याचं रुंदीकरण होईल याच्यावरती जोर देणार. तसेच गटारा जी आहेत त्या गटारांच्या समस्या ज्या आहेत त्या गटारांच्या समस्या ज्या बांधकाम करताना एखाद्या कॉन्ट्रॅक्टरने, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते कोणाकोणाचे नातेवाईकच असतात ज्या हा आधीचे एक आता काही नाव घेणं बरोबर नाही, पण जे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत या कॉन्ट्रॅक्टर्सनी गटारचं बांधकाम केल्यानंतर त्या गटारातनं पाणी वाहून गेलं पाहिजे की तिथे साठून राहिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. मच्छी मार्केटचं बांधकाम चालू झालेलं आहे alibag मध्ये, नवीन मच्छी मार्केट तयार होईल, पण आजची परिस्थिती अशी आहे की तेच मच्छी मार्केटमधले जे मासे विक्रेते करण्याकरिता जे कोळी बांधव आहेत ते त्यांना घाणीत बसावं लागतं आणि त्या घाणीतनंच लोकांना ते मच्छी विकत घ्यावी लागते. भाजी मार्केटची सुद्धा परिस्थिती तशीच आहे. तर या सगळ्या गोष्टींकडे, ह्या सगळ्या गोष्टींचा बदल करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. दुसरी बाब म्हणजे शिक्षणाचा दर्जा वाढवण्याचा माझा खूप मानस आहे. नगरपालिकेची शाळा जर बघितली आपण आज, त्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये सुविधा नाहीत, फंडिंग येतं पण त्या अद्ययावत सुविधा का दिल्या जात नाही मला माहित नाही. त्याचं जे काही डेव्हलपमेंट आहे त्याच्यावरती मी जोर देणार आहे. शिक्षण हे समान लेवलचं असलं पाहिजे, म्हणजे एखाद्या तुम्हाला बाहेरच्या फी देऊन मिळणाऱ्या शाळेतल्या आणि नगरपालिकेतल्या शाळेतलं शिक्षण समान असलं पाहिजे. आज alibag मध्ये गजरेवाले आहेत, त्यांची मुलं रस्त्यावरती फिरत असतात. आता ही जी मुलं रस्त्यावरती फिरतात हीच मोठी होऊन काय करतील पुढे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. या मुलांना जर शिक्षणाकडे वळवलं, जे बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे की शिक्षण जर माणसाला दिलं त्या शिक्षणाच्या जोरावरती माणूस कुठच्या कुठे जाऊ शकतो. तर बेसिक जे ॲसेट आहे शिक्षण, याच्यावरती भर देणार आहे. तिसरी महत्वाची बाब म्हणजे आता alibag मध्ये उर्दू शाळा होती, ती बंद झाली. तिथे ग्राउंड नसतं, काय शासकीय निकष असतात, तिथे ग्राउंड नसल्यामुळे ती बंद झाली आणि ती आता नगरपालिकेच्या शाळेत भरली जाते. आता त्या जागेचा उपयोग या मुस्लिम भगिनींसाठी, मुस्लिम ज्या महिला आहेत यांना सक्षमीकरण करण्याकरिता, त्यांचं त्यांनी स्वतःचा व्यवसाय स्वतः वाढवण्याकरिता, त्यांनी स्वतः काहीतरी शिकण्याकरिता, जेणेकरून ते स्वतःचं पोट स्वतः भरू शकतील, पुढे त्यांना स्वावलंबी बनतील, अशासाठी त्या तिकडे वेगवेगळ्या कोर्सेस नगरपालिकेमार्फत फ्रीमध्ये त्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे की जेणेकरून त्या मुस्लिम महिला स्वतः सक्षम होतील. आणि सरकारकडनं, या मोदी सरकारकडनं सुद्धा बऱ्याचशा योजना आहेत, बऱ्याचशा लाभ आहेत मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा आणि भगिनींसाठी, त्याचा सुद्धा लाभ त्यांना मिळेल. तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांना जे काय बेनिफिट्स आहेत, जसं फेरीवाल्यांसाठी आहे, ते सगळे बेनिफिट्स त्यांना मिळतील, यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता बऱ्याचशा गोष्टी आहेत, तसंच एक alibag मध्ये जर बघितलं आपण तर पाण्याची समस्या, पाणी जे आहे दिवसातनं दोन तास येतं, सकाळी एक तास संध्याकाळी एक तास, म्हणजे आज आज सुद्धा परिस्थिती अशीच आहे की चोवीस तास पाणी ही उपलब्ध नाही.
दुसरी परिस्थिती अशी आहे की काही रिमोट एरियाजमध्ये गेलो आपण पुढे, म्हणजे काही वस्ती आहेत alibag च्या पेरिफेरीजला बाजूला, त्या वस्तींमध्ये आज देखील पाणी मिळत नाही, टँकरनी पाणी मागवावं लागतं. टाकी बांध नगरपालिकेकडनं जर आम्ही नगरपालिकेत नगरसेवक झालो, सत्तेत आलो तर पुढची गोष्ट, पण नगरसेवक त्याच्यात झालो तर आम्ही त्या टाक्यांचं कन्स्ट्रक्शन होईल प्रत्येक एरिया वाईज, नवीन पाण्याच्या टाक्यांचं कन्स्ट्रक्शन हे बघावं, कारण पाणी हे महत्वाचा भाग आहे. या पाण्यावरनं स्वच्छतेकडे आपण जाणार आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे आम्ही जोर देणार आहोत. हेल्थसाठी म्हणजे आता मेडिकलसाठी alibag सिव्हिल हॉस्पिटल आहे, पण त्या अनुषंगाने प्रत्येक माणसाला मेडिकल हेल्प मिळेल या संदर्भाचं सुद्धा नगरपालिकेतर्फे आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्नशील राहू.
आपल्या मते सध्याच्या म्हणजे सध्याच्या नगर परिषदेचे कामकाज जनतेच्या अपेक्षेनुसार आहे काय?
आता आता मी पण एक जनताच आहे, म्हणजे आपण म्हणू की आता आम्ही नागरिक आहोत alibag चे, तर अपेक्षा ज्या आहेत जनतेच्या, या अपेक्षा पूर्ण झाल्यात असं दिसून येत नाही. कारण काय की alibag मध्ये मी बघतोय एखादं ग्राउंड नाही, मुलांना खेळण्याकरिता एखादं ग्राउंड नाही, एखादं कुठचं तरी ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार होणार, उद्घाटनासाठी पडून राहिलं पाच वर्ष सहा वर्ष, त्यातले स्पोर्ट्स मटेरियल गंजून गेलेत. काही ठिकाणी गटारांची परिस्थिती वाईट, लोकांना पाणी मिळत नाहीये प्रॉपर. या सगळ्यांमुळे आपण जे म्हणतो की त्या अपेक्षेप्रमाणे ते नगरपालिकेचं काम झालेलं नाही. डेव्हलपमेंट, पार्किंगची सोय बघितली आपण alibag मध्ये, म्हणजे मी जसं बघितलं की पनवेल महानगरपालिकेने अल्टरनेट पार्किंग ठेवले होते, म्हणजे सोम विषम आणि म्हणजे ऑड आणि इव्हन नंबर म्हणतो आपण, त्या तारखांना गाडी एका साईडला, एक एक दुसऱ्या तारखेला दुसऱ्या साईडला, असं पार्किंग झालं की लोकांना जाण्याची वाट राहते. इथे लोकांना जाण्याची वाटच नाही कुठंच. पार्किंग वाकडी तिकडे झाली तर मग ते रस्ता अडून जातो, ट्रॅफिक होतो. जे टुरिस्ट येतात alibag मध्ये, ज्याच्यातनं उत्पन्न वाढलं पाहिजे आपल्या माणसांचं, तर ते काही होत नाही. तर या सगळ्या गोष्टींमुळे खूप सेटबॅक मिळतो. म्हणजे आज alibag समुद्र किनारा आहे, alibag कडे मुंबईची public ही मिनी गोवा म्हणून किंवा वन डे पिकनिकसाठी किंवा टू डे पिकनिकसाठी त्यांना इझी वाटतं alibag येणं, कारण सकाळी आले, राहिले, दुसऱ्या दिवशी निघून गेले. तर ह्या टुरिस्ट public ला alibag मध्ये अट्रॅक्ट करण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी नगरपालिकेमार्फत करता येऊ शकतात. जसं समुद्रावरती लेझर शो किंवा एखादं चांगलं पॉइंट्स दिलेत तुम्ही समुद्रावरती की लोक येतील. जेवढी जास्त टुरिस्ट येतील तेवढं तुम्ही त्या तिकडच्या जे व्यवसाय आहेत ते वाढतील, alibag च्या लोकांना व्यवसाय मिळेल. या दृष्टीकडे या दृष्टिकोनातून जर बघितलं तर अलिबागकरांच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात असं मला वाटत नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजेत.
आता आपण बोलतोय समाजसेवा व लोकसंपर्क. तुमचा लोकसंपर्क कसा आहे आणि परत समाजसेवा कशी, आपण गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचे काम करत आहात. एखादं उदाहरण सांगाल का ज्यातून लोकांना आपली सेवा जाणवली? म्हणजे
आता आता वकिली करणं म्हणजे कोर्टात जेव्हा मी काम करतो तेव्हा समाजातल्या प्रत्येक घटकाशी माझा संबंध येतो. श्रीमंत लोकही येतात, गरीब लोकही येतात. कोणी आज मी काम करताना कोणाकडे आता कोर्टात एखादं काम करायचंय, एखाद्या गरीब माणसाचं काम करायचंय, कोर्टासमोर त्याच्या त्याच्या न्यायाच्या बाजूनी लढायचंय, तर मला काही कोणतं ओझं उचलायचं नाही किंवा वजन उचलायचं नाहीये. हेच थेअरी मी डोक्यात ठेवून एखाद्या गरीब माणूस असेल, त्याच्यात पैसे नसतील, कारण आपल्याला माहिती आहे, तर अशा लोकांचं काम सुद्धा मी निशुल्कपणाने केलेलं आहे. आणि महत्वाची बाब म्हणजे ह्यांनी फी कमी दिली किंवा ह्यांनी फी दिली नाही म्हणून त्याचं काम कामात कमी लक्ष असा प्रकार कधी केलेला नाही. आणि त्यामुळे समाजातील प्रत्येक माणसाशी माझा संपर्क आलेला आहे आणि प्रत्येकाचं काम मी केलेलं आहे.
एवढं सर्व काय करत असताना तुम्ही समाजसेवा आणि राजकारण याच्यामध्ये समतोल कसा राखता?
हा एक प्रश्न खूप चांगला आहे. मी जर नोकरी करत असतो कुठेतरी तर मला मत समतोल राखता नसता आला. म्हणजे मी एखाद्या कंपनीत कामाला असतो, सात ते बाराची ड्युटी करत असतो, सकाळी सात ते संध्याकाळी पाचची ड्युटी असती माझी, किंवा दहा ते पाचची ड्युटी असती, तर मग ते खूप कठीण झालं असतं. आज मी जे काम करतोय वकिली करतो, आणि ही वकिली ही कोर्टातली वकिली करतो, म्हणजे कोर्टात काम करतो वकील हे करताना. आता वकिली ही जी आहे, वकिली करताना जी लोक कोर्टात येतात, जी ही आपलीच समाजातली लोक आहेत, आणि या समाज आणि वकिली आणि ह्याच्यामध्ये तो चांगला समतोल बसतो आणि त्यामुळे लोकांचे प्रश्न समजतात. म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा एखादा माणूस कोर्टात येतो काय दुःख घेऊन त्याचं किंवा काय त्याचं हे घेऊन, तेव्हा तुम्हाला त्या माणसाच्या काय गरजा आहेत किंवा त्याच्या समाजात राहताना त्याच्या काय अपेक्षा आहेत या सगळ्या गोष्टी समजतात. आणि त्यामुळे मला ते वकिली आणि समाजकारण करताना ते त्याची सांगड घालता येते. तुम्ही पूर्व इतिहास जरी बघितले असाल तर मोठे मोठे लोक जे आहेत म्हणजे ते बरेचसे माझ्या मते राजकारणी हे वकीलच असतील. जर आपण त्यांचे मोजायला सुरुवात केली आपण बोटावरती, म्हणजे सुरुवातीपासून बघितलं आपण, म्हणजे आंबेडकरांपासून जरी घेतलं, गांधीजींपासून जरी घेतलं, तर बरेचसे हे जे समाजकारण करणारे लोक आहेत हे वकिलीशी निगडीत आहेत आणि वकिलीशी निगडीत असल्यामुळे समाजकारण करणं हे खूप सोपं जातं.
अगदी बरोबर. आपल्या कार्यपद्धतीत पारदर्शकता आणि जबाबदारी टिकवण्यासाठी कोणती पावले उचलणार होता आपण?
आता मी आता पारदर्शकता कामाच्या बाबतीत जर म्हटलं तर कोणत्याही माणसाला कोणत्याही प्रकारची तक्रार राहणार नाही माझ्या कामाबद्दल, आणि जे काम आहे ते काम लोकांना तसं तसं दिसणार आहे.
जे काम करू आपण ते लोकांना दिसणार आहे. आणि पारदर्शकता म्हटलं तर आपण त्या त्या नगरपालिकेत कुठेही कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट किंवा नातेवाईक कॉन्ट्रॅक्टर नाही. तर जे काही काम जे आहे त्याचं बेनिफिट लोकांना जेव्हा मिळेल, लोकांना जेव्हा ते समजेल, तर त्याची पारदर्शकता कायम राहणार आहे त्याच्यात.
बरोबर. आता आपण जाऊया भावी योजनांकडे. नगरसेवक म्हणून आपलं पहिलं प्राधान्य कोणतं असेल?
पहिलं प्राधान्य मी म्हणतो ना तुम्हाला, तर ते स्वच्छता ही alibag ची, म्हणजे alibag चं म्हणजे मी या संदर्भात बऱ्याचशा हे केलं होतं की रिसर्च केला होता. म्हणजे एक आपण एक उदाहरण घेऊ. आज नगरपालिका खर्च करते, कचऱ्यावरती खर्च करते, स्वच्छतेवरती खर्च करते. याचं बजेट किती आता मी तुम्हाला सांगणार नाही, पण मोठं बजेट आहे आणि त्याचे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मोठे आहेत. आता स्वच्छता करताना म्हणजे आपण एक alibag चं टॉयलेट पकडू, सार्वजनिक शौचालय, एखादं सार्वजनिक शौचालय बघा आपण आणि एखादा मॉलमधलं सार्व शौचालय बघा. मॉलमधल्या शौचालयावरती एक शीट असते, सफाई कामगारांनी किती वेळा सफाई केली, कशी सफाई केली, काय इंग्रेडियंट वापरले, हे सगळं टिकमार्क केलं जातं. आता हेच सार्वजनिक शौचालय जे आहेत आपल्याकडचे, त्याच्यातली घाण बघा किती असते. का साफ केलं जात नाही? साफ होतच नाही. कचरा alibag मध्ये येतो, कचरा इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडला असतो. स्वच्छ भारत अभियान मार्फत एक ऍप आहे, त्या ऍपवरती मी बऱ्याचशा कंप्लेंट टाकते. काही कंप्लेंटचं निराकरण झालं, पण काही कंप्लेंट अजूनही तशाच आहेत. तर ह्या स्वच्छतावरती स्वच्छतावरती सर्वात पहिले मी जोर देणार आहे. आणि स्वच्छता ही खूप महत्वाची आहे. ही जर स्वच्छता राहिली तर मच्छर राहणार नाहीत आणि मच्छर नसतील तर रोगराई पसरणार नाही. आणि या स्वच्छतेच्या ग्राउंडवरती स्वच्छता, शिक्षण या सगळ्या गोष्टी आहेत, या गोष्टी आणि डेव्हलपमेंट म्हणतो आपण, टुरिझमच्या दृष्टीने डेव्हलपमेंट आणि बाकीचे, या ह्याच्यावरती पहिलं प्राधान्य राहील.
अगदी बरोबर. तरुण पिढीला राजकारणात सहभागी होण्यासाठी आपण काय संदेश द्याल?
शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा असं प्रत्येकाला वाटतं, पण तो आपल्या घरी नाही, शेजारच्यांच्या घरी. हा जी मानसिकता ही लोकांनी बदलली पाहिजे. आज देशाचं जे पोटेन्शियल आहे ते तरुण आहेत. जर तरुणांनी सांगितलं की नाही नाही आपण कशा ह्याच्यात पडायचं, मी राजकारण करणार नाही, मी काय किंवा मी समाजकारण करणार नाही किंवा हे करणार नाही, तर ह्याचा फायदा कोणतरी दुसरं जण उचलणार. तर तरुणांनी माझ्या मते हे समाजाप्रती आपलं भान ठेवून तरुणांनी सुद्धा या लक्ष दिलं पाहिजे पॉलिटिक्समध्ये. तरुणांनी पॉलिटिक्समध्ये लक्ष देऊन ह्या ज्या इलेक्शन प्रक्रिया आहेत, इलेक्शन प्रक्रियेमध्ये भाग घेतलं पाहिजे. वोटिंग करताना बऱ्याचशा मी बघतो की सुट्टी आहे, दोन दिवस सुट्टी मिळाली की वोटिंग करत नाहीत लोक.
तुम्ही जर वोट करत नसाल तर मग तुम्हाला दोष देता येणार नाही कोणाला. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी वोटिंग करावं, निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घ्यावं. पॉलिटिकली जे तरुण आहेत ते पॉलिटिकली विचार करून पॉलिटिक्स प्रमाणे त्यांनी सुद्धा थोडंसं लक्ष दिलं पाहिजे पॉलिटिक्समध्ये, समाजकारण केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर एकत्र आल्या, याची सांगड घातली तर सगळ्या गोष्टी नीट होऊ शकतात आणि आपण कोणाला दोष देऊ शकणार नाही.
Alibag शहराचा दीर्घकालीन विकास आराखडा आपण कसा पाहता?
आता एवढे वर्ष झाली, आता मागची जी नगरपालिका होती दोन हजार सोळाला ती सतरा शून्य म्हणजे एकाच पक्षाकडे त्याचा पूर्णपणे ताबा होता, त्यामुळे कोणीही विरोध करायला नाही. तर Alibag शहराचा विकास आराखडा म्हणजे जो विजन म्हणतो आपण तो तो विजन बघताना आजही आपण त्या बेसिक गोष्टींकडे आहोत. जसं मगाशी मी सांगितलं, सगळं डेव्हलपमेंट ज्या ज्या बाकी आहेत या डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने बाकीचे देश, बाकीचे नगरपालिका हे कुठे चालले आणि आपण कुठे होत आज, ह्या गोष्टींचं सगळं इव्हॅल्युएशन होऊन पोटेन्शियल म्हणजे Alibagचं पोटेन्शियल हे वाढवण्याकरिता, म्हणजे Alibag सिटीचं, Alibag नगरपालिकेचं पोटेन्शियल वाढवण्याकरिता आम्ही पूर्णपणे मेहनत घेणार आहोत त्याच्यामध्ये.
प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांना आपण काय सांगू इच्छिता?
प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांना माझी विनंती राहील की तुम्ही आज जर तुम्ही मागची पार्श्वभूमी बघितली, जर दोन हजार सोळा मध्ये जर बघितलं तुम्ही, किंवा या नगरपालिकेत जर सतरा शून्य असा हिशोब होता, या सतरा शून्य मध्ये एकाच पक्षाकडे त्या पूर्ण नगरपालिकेची चावी होती, कोणी विरोध करायला नाही. आज जर आपल्याला डेव्हलपमेंट पाहिजे असेल किंवा आपल्याला जर आपण विचार करतोय की आपण एखाद्या डेव्हलपमेंट असलं पाहिजे, तर नगरपालिकेमध्ये कुठेतरी सत्ता बदलणं आवश्यक आहे किंवा विरोध असणं आवश्यक आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या सगळ्या मतदार बांधवांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी यावेळी बदल घडवावा आणि यावेळी योग्य मतदान करून योग्य माणसाला निवडून द्यावा.
धन्यवाद. आपण आज Maharashtra माझाला जोडून आपल्या ज्या समस्या होत्या आणि आपण प्रभाग क्रमांक सात मधून आता निवडणूक लढवत आहात, त्याबद्दल तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या महाराष्ट्र माझाकडून टीम कडून सहर्ष शुभेच्छा आणि आपला विजय हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या ghadamodi.